काही काही लोक फार भाग्यवान आहेत. का बरं? त्यांना एवढी भांडखोर बायको मिळते. भाग्यवान लोक आहेत बरं का तेवढे. ती चपात्या करते आणि हा तिथंच जेवायला बसतो. एक चपाती झाली की हात ताट घेऊन बसतो. ती म्हणते कसा गिळतोय, इतका लापाट असतो हा, तसाच खातोय. अरे बायको एवढी बोलती आणि खाली बघून खाते. मी त्याला विचारलं, म्हणलं घर तुझ्या बापाचं आहे का बायकोच्या बापाचं आहे? एवढा कसा बिनलाज झाला, कमीत कमी खाताना तरी बोलणं खाऊ नको ना. पण भाग्यवान असतात ते. हात धुतला, मंदिराकडे आला. मंदिरामध्ये सप्ताहाची मिटिंग चालू होती. काय चाललंय? लोक म्हणले काय नाही, सप्ताहाचं नियोजन आहे. मी सांगतो तोच पखवाजा लावायचा, ऊस लाव की जाऊन तिकडं. मग लोक बोलतात कशाला तुम्ही डोकं घालता, अरे घरी बायको आहे का ना तुमचं, आणि चालला गावाचा कारभार करायला. मग त्याला थोडं वाईट वाटतं आणि तो तिथून जातो आळंदी पंढरपूरला काशीला जायला. एसटीत जाऊन बसतो. थोड्या वेळाने कंडक्टर तो तिकीट तिकीट तिकीट. आता याचं वय 50 वर्ष, मिशा काळ्या खाप्यात, डायका करीन आपण. कंडक्टर विचारलं तिकीट, त्यांनी हाफ तिकीट बाहेर काढलं. कंडक्टर सांगितलं काही लाज वाटते का नाही तुला थोडीशी? त्याने सांगितलं साहेब लाजच राहिली नाही. तुला काय झालं? तुला पहिली लाज म्हणलं बायकोनं काढली, दुसरी लाज गावकऱ्यांनी काढली, आणि राहिली साहिली लाज तुम्ही काढून टाकली. लाज राहीनच कशी, लाजच नाही. ज्ञानोबारायांनी हे चरित्र ज्ञानेश्वरीमध्ये रंगवले. ज्ञान होता जेथ चहूकडे जळत वनवा. तुम्ही जिकडं जाल तिकडं तुम्हाला दुःखाचे चटके बसतात. हे बद्ध अवस्थेतलं जीवन आहे, हे मुक्त न झालेल्या अवस्थेतलं जीवन आहे. संत काय करतात? हे दुःख संपवून त्याचं सुख वाढवतात. वाढावया सुख.